साहेबांना समर्थन करण्याच्या करता, पाठिंबा देण्याच्या करता आपल्याला maharashtraतनं आणि देशातनं निवडून पाठवायचं आहे. आपल्या पुणे जिल्ह्याची जबाबदारी त्याच्यामध्ये मोठी आहे. आपण बहुमोल अशा प्रकारच्या मताची त्या सर्वांना गरज आहे. मित्रांनो, केंद्राचा पैसा मोठ्या प्रमाणावर देशातल्या वेगवेगळ्या राज्यात येत असताना maharashtraला पण तो मिळावा. maharashtraमध्ये पुणे जिल्ह्याला देखील माझ्या चारही लोकसभा मतदारसंघामध्ये तो यावा. एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी आणि मी राज्य सरकारचा निधी तर आपल्या maharashtraच्या सर्व जिल्ह्यामध्ये देण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्याला केंद्राची जोड मिळाली तर तुमच्या माझ्या भागातले मेट्रोचे प्रश्न असतील, आंतरराष्ट्रीय दर्जाच्या विमानतळाचे प्रश्न असतील, त्याच्या संदर्भामध्ये नॅशनल हायवेचे प्रश्न असतील, वेगवेगळे रेल्वे सुरू करण्याचे प्रश्न असतील, असे विकासाचे कितीतरी प्रश्न हे आपल्याला निकाली काढायचे आहेत आणि त्याकरता मोदी साहेबांचं सरकार केंद्रामध्ये आलं पाहिजे. विरोधक वाटेल तशा प्रकारचे आरोप करतायत, त्या आरोपामध्ये काही तथ्य नाहीये. काही खोटं नाटं सांगतात, संविधान बदललं जाणार आहे, घटनेमध्ये बदल केला जाणार आहे, काही लोकांना इथनं बाहेर काढलं जाणार आहे. दादांत खोटं सांगण्याचा केविलवाणा प्रयत्न हे विरोधक करतात. आज विरोधकांना मुद्दा राहिला नाही, त्याच्यामुळं कुठं ना कुठं समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम त्यांचं चाललेलं आहे. अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन आजपर्यंत मोदी साहेबांना गेले दहा वर्ष कारभार केलेला आहे. हा आपल्याला सर्वांगीण तिसऱ्या क्रमांकावर भारताची अर्थव्यवस्था नेण्याचं काम हे मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला करायचंय आणि त्या पद्धतीनं आपल्याला पुढे जायचंय. खूप काही गोष्टी त्यांनी केल्यात, माझ्या नंतर बोलणारे अनेक मान्यवर त्याबद्दल बोलतील. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि चारी Mahayutiच्या उमेदवारांना लोकसभेमध्ये आपण सगळ्यांनी पाठवावं हीच आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद दादा. व्यासपीठावर maharashtra नवनिर्माण सेनेचे तरुण तरफदार असे आपले अमितदादा ठाकरे आले, तर त्यांचं आपण स्वागत जोरदार टाळ्यांनी करूया. यानंतर maharashtraत Mahayutiला खऱ्या अर्थाने बळ देणारे, नेतृत्व व कर्तृत्व याचा उत्तम सुगम संगम असणारे, डॅशिंग, डायनामिक आणि कर्तव्य दक्ष असे आमचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांना मी आमंत्रित करते.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय श्रीराम, जय जय श्रीराम. मंचावर उपस्थित आपले लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, धडाडीचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, माननीय चंद्रकांत दादा पाटील या ठिकाणी उपस्थित मनसेचे अमित ठाकरे, आपले चारही उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील, सुनेत्रा वहिनी पवार, मुरली अण्णा मोहोळ आणि बारणेजी, आणि उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, ही छत्रपती शिवरायांची भूमी आहे. जगातला पहिला सर्जिकल स्ट्राईक शाहिस्ती खानावर करणारे छत्रपती शिवाजी महाराज होते. त्यांच्याच कडनं प्रेरणा घेऊन सर्जिकल स्ट्राईक करणारे मोदीजी दोनच मिनिटात या ठिकाणी पोहोचतायत. प्रेम आहे, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, ही साधी निवडणूक नाही आहे, ही देशाची निवडणूक आहे, महापालिकेचे जिल्हा परिषदेची निवडणूक नाही आहे. देशाचा नेता निवडायचा आहे. देशाचा नेता कोण असेल, कोणाच्या हाती देश सुरक्षित असेल, कोण देशाला विकासाकडे घेऊन जाईल याचा फैसला करण्याची निवडणूक आहे. आणि बंधू भगिनींनो, पिरिपाय रासपाय या ठिकाणी रयत क्रांती आहे, या ठिकाणी जनसुराज्य आहे. एक अत्यंत मोठी अशा प्रकारची आपली Mahayuti आहे. या Mahayuti चं इंजिन मोदीजी आहेत, पॉवरफुल इंजिन आहे. या Mahayuti च्या इंजिनमध्ये सर्वसामान्य माणसाला बसायला जागा आहे. या ठिकाणी दीन दलित, गोर गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी सगळ्यांकरता आपल्या गाडीमध्ये जागा आहे. दुसरीकडे काय अवस्था आहे, दुसरीकडे डब्बे नाहीच आहे, फक्त इंजिन आहे. इंजिन म्हणजे मनसेचं इंजिन नाही, ते तर आपल्यासोबत आहे, पण दुसरीकडे इंजिनच आहे. आणि इंजिनाची अवस्था कशी आहे? राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार साहेब म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, मुलायम सिंगाचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, लालू प्रसादांचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणतात मी इंजिन आहे. त्या ठिकाणी डब्बे नाही आहेत, केवळ इंजिन आहे. आणि इंजिन मध्ये बसण्याकरता सर्वसामान्य माणसाला जागा नसते, तिथे केवळ ड्रायव्हर बसतो. आपल्याला कल्पना आहे, त्या ठिकाणी राहुलजींच्या इंजिनमध्ये फक्त सोनियाजी आणि प्रियंकाजीला जागा आहे, पवार साहेबांच्या इंजिनमध्ये फक्त सुप्रिया ताईंना जागा आहे आणि उद्धवजींच्या इंजिनमध्ये केवळ आदित्य ठाकरेंना जागा आहे. त्यांच्या इंजिनमध्ये सर्वसामान्य माणसाला जागा नाही आहे. बंधू भगिनींनो, या पुणे जिल्ह्यातले हे चार आमचे खासदार, तुम्ही ज्यावेळी घड्याळाचं बटन, कमळाचं बटन, धनुष्यबाणाचं बटन दाबून निवडून द्याल, या पुणे जिल्ह्याची बोगी थेट मोदीजींच्या इंजिनला जाऊन लागेल आणि पुणे जिल्हा वेगानं पुढे जाईल. आज काय अवस्था आहे बघा. हे पक्ष म्हणतात आम्ही आता आळीपाळीने या ठिकाणी प्रधानमंत्री बनवू. त्यांना विचारलं तुमचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार कोण? ते म्हणतात आळीपाळीने प्रधानमंत्री बनवू. मी म्हटलं तर आळीपाळीने बनवायचं तर पहिला कोण ते सांगा. मला असं वाटतं आता ते म्हणतील आम्ही घंटा खुर्ची खेळू, एक खुर्ची ठेवू, त्याच्या भोवती आमचे सगळे नेते हे गिरका घालतील आणि मग जो त्या खुर्चीवर बसेल त्याचा पहिला नंबर, मग तो आउट, मग पुन्हा घंटा खुर्चीच्या बाजूला फिरतील, मग जो दुसरा बसेल त्याचा नंबर. असे पाच वर्षात <clears throat> पाच प्रधानमंत्री बनवण्याचा विचार यांच्या मनामध्ये आहे. पण यांचे हे इरादे भारतातली जनता, पुण्यातली जनता, महाराष्ट्रातली जनता कधीच पूर्ण होऊ देणार नाही. कारण महाराष्ट्रानं ठरवलंय, अरे आज छत्रपती शिवरायांचा maharashtra आहे आणि या महाराष्ट्राने ठरवलंय maharashtra केवळ एका व्यक्तीच्या पाठीशी उभा राहील आणि तो व्यक्ती म्हणजे कोण? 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 कोण?
मग लक्षात ठेवा, पुण्यामध्ये मोदीजींचं चिन्ह कमळ आहे, शिरूर बारामतीमध्ये मोदीजींचं चिन्ह घड्याळ आहे आणि मावळमध्ये मोदीजींचं चिन्ह प्रभू श्रीरामांचा धनुष्यबाण आहे. मोदीजींना थेट वोट हे आपल्या या चार उमेदवारांना मत दिलं की आपलं मत थेट मोदीजींपर्यंत पोहोचणार आहे. आज आपण पाहू शकतो गेल्या दहा वर्षामध्ये पुणे जिल्ह्याचा चेहरा मोदीजींच्या नेतृत्वात बदलला. पुण्याची मेट्रो असेल, या ठिकाणी हायवेज असतील, या ठिकाणी मुळा मुठा नदीचा शुद्धीकरणाचा प्रोजेक्ट असेल, या ठिकाणी ट्वेंटी फोर बाय सेव्हन ची योजना असेल, या ठिकाणी एस टी पी ची योजना असेल, प्रत्येक विषय जर या ठिकाणी मी सांगितला तर एक फार मोठी यादी आहे. पुणे शहराला आधुनिक रूप हे मोदीजींच्या माध्यमातून मिळत आहे. आता पुण्याचं नवीन टर्मिनल सुरू झालं, लवकरच त्या ठिकाणी आवागमन सुरू होईल. पुण्याला नवीन एअरपोर्ट देण्याचा मानस आमचा आहे. या पुण्याला देशाचं टेक्नॉलॉजी हब हे करण्याचा विचार आज आमच्या मनामध्ये आहे. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, अजितदादा, आम्ही सगळे मिळून पुण्याला टेक्नॉलॉजी हबच्या रूपानं विकसित करतो. आणि मला सांगताना आनंद वाटतो, अरे लोक सांगतात बंगलोर हे स्टार्टअप कॅपिटल आहे, कोणी म्हणतं हैदराबाद हे स्टार्टअप कॅपिटल आहे, पण तुम्ही आता या ठिकाणी जर बघितलं देशामध्ये सर्वात जास्त स्टार्टअप कुठे असतील तर ते maharashtra मध्ये आहे आणि त्यातही सर्वात जास्त मुंबई आणि पुण्यामध्ये आहे. अरे देशाचं स्टार्टअप कॅपिटल हे maharashtra आहे आणि maharashtraचं टेक्नॉलॉजी कॅपिटल हे पुणे आहे. maharashtraचं मॅन्युफॅक्चरिंग हब हे देखील पुणे आहे. बंधू भगिनींनो, लक्षात ठेवा, <clears throat> मोदीजींनी या देशामध्ये मेक इन इंडियाचा नारा दिला आणि मेक इन इंडियाचा नारा दिल्यानंतर काय चमत्कार झाला बघा. जो देश सर्व प्रकारचे शस्त्रास्त्र या ठिकाणी इम्पोर्ट करत होता, आयात करत होता, आता तो देश आपलं स्वतःचं फायटर जेट देखील बनवतो, तो देश आपल्या तोफा देखील बनवतो, तो देश आपली सबमरीन देखील बनवतो, तो देश आपल्या नौका देखील बनवतो. आणि यातल्या डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंग मध्ये सगळ्यात मोठा वाटा जर कोणाचा असेल तर तोही आपल्या पुण्याचा आहे, हे देखील या निमित्ताने सांगितलं पाहिजे. आत्मनिर्भर भारताची सुरुवात जी मोदीजींनी केली, ती पुण्याने त्याला हात दिलेला आहे. आणि आज या भारतामध्ये आपल्याला कल्पना, अग्निसारखं मिसाईल आपण तयार केलाय. जगाच्या पाठीवर जे तीन देशांकडे आहे ते आपल्याकडे आहे. सात हजार किलोमीटर दूर कुठेही शत्रूचं ठाणं असलं तरी ते नेस्तनाबूत करण्याची ताकद मोदीजींच्या भारतामध्ये आहे. हा नवीन भारत आहे मित्रांनो, नवीन भारत आहे. आपल्याला कल्पना आहे, आपण तो काळ पाहिलाय. या देशामध्ये आतंकवादी या बॉम्बस्फोट करण्याची पाकिस्तानच्या बापाची हिंमत देखील झाली नाही, हे मोदीजींनी या ठिकाणी करून दाखवलं. अरे मजबूत भारत तयार केलाय, मजबूर भारत नाही आहे, हा मजबूत भारत आहे. आठवा तो कोविडचा काळ, ज्या काळामध्ये काय अवस्था होती. कोविडच्या काळामध्ये आपल्या नातेवाईकांकडे जाण्याची देखील या ठिकाणी चोरी होती, कोणाच्या मौत मिट्टीला जाण्याची देखील चोरी होती. आणि त्या काळामध्ये लोक म्हणायचे या भारतामध्ये किमान चाळीस पन्नास कोटी लोक तरी मरतील. यापूर्वीच्या महामारी लोकांनी पाहिल्या होत्या, त्या प्रगौरव मोदीजी आले आहेत.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया या देशाचे सर्वात मोठ्या लोकशाहीचे सर्वात लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी. भारताला वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवणारे, आत्मनिर्भर व विकसित भारताचे स्वप्न पूर्ण करणारे, जगाच्या पाठीवर भारताचे नाव कोरणारे नव भारताचे युगपुरुष आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचा जोरदार टाळ्यांनी स्वागत करा. देश का नेता कैसा हो, अरे देश का नेता कैसा हो. यानंतर मी भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय धीरजजी घाटे यांना विनंती करते की त्यांनी आदरणीय मोदीजींचा सत्कार करावा. त्याचसोबत आदरणीय भीमालेजी, राजेशजी पांडे, विकसित भारताचे प्रतीक व मंगलमय भारताची भारत मातेची अशी मूर्ती प्रदान करण्यात येत आहे. भारत माता की वंदे वंदे. यानंतर आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांना मी विनंती करते की त्यांनी मोदीजींचा सत्कार करावा. राम मंदिराची उत्तम प्रतिकृती, त्याच्यावर Mahayuti ची ताकद असलेलं असं एक स्मरण चिन्ह आदरणीय दादा प्रदान करत आहेत. जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. यानंतर पुण्याचे लाडके उमेदवार आदरणीय मुरली अण्णा मोहोळ यांना मी विनंती करते की त्यांनी मोदींचा सत्कार करावा. खास ऐतिहासिक अशी मराठा शौर्याची साक्ष देणारी मोता एकतेचं, Mahayuti चं, शक्तीचं प्रतीक अशी संत तुकारामांची मूर्ती त्यांनी प्रदान केलेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. छत्रपती शिवरायांच्या पराक्रमानं पावन झालेल्या भूमीमध्ये जगातील सर्वात लोकप्रिय.